दीड मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मी छान अशी रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. तेव्हा नमस्कार, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. खूप छान अशी गवारीच्या शेंगाची रेसिपी मी आज इथे दाखवलेली आहे. तुम्ही अगदी भातावर खा, नाहीतर पोळी चुरून खा. चला लगेच तयारीला लागू. तर वाटीभर शेंगदाणे भाजून घ्या, त्यामध्येच थोडेसे धणेही टाका. कमी गॅस असू द्या बरं का, धणेही व्यवस्थित भाजून घ्या. त्यातच थोडेसे तीळ भाजून घ्या आणि गॅस बंद करून जिरेही त्यामध्ये भाजून घ्या. आणि काय करा, मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व काही दळायला घ्या, म्हणजेच त्याबरोबर आलं आणि लसूण मस्त बारीक पेस्ट करून ठेवा. चला मस्तपैकी मोहरीची फोडणी द्या. आता आपण इथे जिरे दळायला घेतले, जिऱ्याची फोडणी द्यायची नाही. आणि गवार अशा पद्धतीने व्यवस्थित चिरून छान अशी परतून घ्या. आता येथे काय करायचं आहे, एक ते दीड मिनिट गवार अगोदर तेलात फक्त परतवून घ्यायचे, जेणेकरून कलरही छान होईल आणि पटकन शिजलही. आणि हिंगाची फोड हिंगही टाका, म्हणजे चवेला अतिउत्तम. तर त शेंगा व्यवस्थित एक ते दीड मिनिट परतून घ्या. मग तुमच्या आवडीनुसार लाल तिखट टाका. येथे मी दीड चमचा लाल तिखट टाकला आहे, थोडासा मसाला टाकला आहे आणि थोडी हळद टाकली आहे. बस, फक्त थोडी धना पावडर टाकली तर अतिउत्तम. तर तेही व्यवस्थित परतून घ्या आणि नंतरून तुम्हाला किती पाणी हवं आहे ते पाणी टाका. कमी गॅसवर पाच ते सात मिनिटात छान अशा ह्या शेंगा शिजतात. नंतरून त्यामध्ये ते वाटलेलं मिश्रण टाकून द्या, चवीपुरतं मीठ टाका, गरम पाणी टाका. आणि हे बघा किती छान कलर आला आहे आणि सुगंधही घरात फार छान सुटलेला आहे. नक्की अशा पद्धतीने भाजी बनवा. रोज असेच बारा वाजता छोटे छोटे व्हिडिओ दाखवत असते, बघताय का? बघत जा. इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. आणि आठवणीने रिक्वेस्ट करते की यूट्यूब चॅनलही सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिप्या रोज मी दाखवत असते, त्याही बघत जा, नक्की तुम्हाला आवडतील आणि अगदी सोप्या पद्धतीने असता, पटकन होणाऱ्या असता. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन.